ज्याचा अहंकार वाढलाय त्याला खाली बसवणं आणि शेतकऱ्याच्या पोराला विराजमान करणं हे देवाचं काम आहे. अशा प्रकारचं ज्यांचा अहंकार वाढलेला आहे त्यांना खाली बसवायचं काम तुम्हाला येत्या 20 तारखेला करायचे असं मी आवर्जून सांगतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे
मैं आप सबको यहाँ पे सलाम करने आई हूँ, बोलने आई हूँ. एक महीने से मैं भिवंडी में प्रैक्टिकली लोगों से बात कर रही हूँ. सांबरे सर के बारे में मैं सिर्फ इतना बोलना चाहती हूँ कि जब पूरे बीजेपी में सब जगह हिजाब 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 चल रहा था, तो उन्होंने
वंचित बहुजन आघाडीचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे
बाळासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं मंचावर आगमन झालेलं आहे. भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार सन्मान्य निलेशजी सांबरे साहेब यांच्या प्रचारार्थ बाळासाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जोरदार टाळ्यांनी बाळासाहेबांचं स्वागत करूयात. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
फक्त असणार एक 5 मिनिटं आहेत अशी परिस्थिती आहे आणि या 5 मिनिटानंतर निवडणुकीचा प्रचार थांबणार आहे आणि 20 तारखेला असणारा आपल्याला आमदार या खासदार या ठिकाणी निवडायचा आहे. मित्रो, एकंदरीत परिस्थिती आपण त्या ठिकाणी पाहतोय. काल मुंबईमध्ये असणारे दोन तमाशा झाला, एक शिवाजी पार्कला झाला आणि एक बीसी ग्राउंडवरती झाला.
एकमेकांना शिव्या घालण्याच्या पलीकडे दुसरं काहीच मला त्या ठिकाणी सापडलं नाही. पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही काय करणार त्याचा कुठलाही कार्यक्रम नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याचं कार्यालय न राहता हे वसुलीचं कार्यालय राहिले हे आपण असणारं लक्षात घ्या. आणि या वसुलीमुळे या देशातलं 2014 ते राज्यसभेमध्ये प्रश्न विचारण्याच्या तारखेपर्यंत ते मागच्या 3 महिन्यापर्यंत या ठिकाणी 17 लाख हिंदू कुटुंब की ज्यांची मालमत्ता 50 कोटीच्या वरती आहे त्यांनी नुसताच देश सोडला नाही तर त्यांनी नागरिकत्व सोडलं अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, एका बाजूला हिंदू राज्य करायला निघालेलं सरकार, एका बाजूला हिंदू राज्य करायला निघालेलं सरकार आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला असणारं दिसतंय की या ठिकाणी ज्याला म्हणताय की हिंदूंनाच देशाच्या बाहेर घालवण्याचं राजकारण त्या ठिकाणी चाललं. त्याच्यातले काही जण माझ्या ओळखीचे होते आणि म्हणून त्यांना असताना विचारलं की आपण ना देश सोडला हे मी समजू शकतो, पण नागरिकत्व का सोडलं? त्यांनी असं म्हटलं की नागरिकत्व सोडलं याचं कारण आम्हाला भारतीय कायद्यातून बाहेर पडायचं होतं. तर म्हटलं तुम्हाला भारतीय कायद्यातून का बाहेर पडायचं होतं? तर ते म्हटले हे सरकार वसुलीचं सरकार आहे, ईडी वापरते, सीबीआय वापरते, जीएसटी वापरते, इन्कम टॅक्स वापरते. आम्ही कमवलेली इज्जत ही मातीमध्ये मिळण्याच्या ऐवजी आणि आपलं सगळं बर्बाद होण्याच्या अगोदर आपण नागरिकत्व सोडा आणि त्यांनी नागरिकत्व सोडलं अशी परिस्थिती आहे. मित्रो, तुम्हाला पंतप्रधान हा असताना मानवतेचा पंतप्रधान पाहिजे की वसुली करणारा पंतप्रधान पाहिजे हे तुम्हाला आता ठरवण्याची वेळ आली आहे असं मी आवाहन या ठिकाणी असताना करतोय. दुसऱ्या बाजूस इथे सगळ्यात महत्वाचं जे आहे आणि मुस्लिम महिला मला अधिक दिसतात आहे त्याच्यामुळे असताना मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतोय की शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, हे दोघंही इलेक्शन नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्याशिवाय राहणार नाही हे आपण असताना लक्षात घ्या. दोघांच्या चौकशा चाललेल्या आहेत.
दोघांच्या चौकशा चाललेल्या आहेत आणि दोघांच्या चौकशा चालल्या असल्यामुळे यांना पर्याय राहिलेला नाही अशी परिस्थिती आहे. आणि मग उद्या NRC असेल, CAA असेल, हिजाब असेल किंवा औरंगजेबचा मुद्दा असेल, NCPचा निवडून दिलेला खासदार त्या सभागृहामध्ये बोलणार आहे का? तर अजिबात नाही. हिंदीमध्ये मैं जो कहना चाहता हूं कि NCP और उद्धव ठाकरे दोनों जो है, ये इलेक्शन के बाद BJP के साथ जाने के अलावा इनके पास कोई रास्ता नहीं है. इनकी इंक्वायरी चली है और ये इंक्वायरी के बाद, इंक्वायरी से बचने के लिए ये BJP के पास जाएंगे, ऐसी एक परिस्थिति है. फिर रहा मुसलमानों का सवाल, फिर हिजाब का सवाल हो, NRC का सवाल हो या औरंगजेब का सवाल हो या यहाँ पर मोहम्मद पैगंबर के बारे में का बिल हो, मैं ये समझता हूं कि NCP का जो खासदार है, जो खड़े हैं, वो अगर चुन के जाए तो किसको वोट देंगे? आपके साथ रहेंगे या BJP के साथ में रहेंगे? तो ये सवाल सीधा है कि पिछले बार जब NRC का कायदा आया तो NCP जो है वो सदन से वॉकआउट कर गई और एक तरीके से उन्होंने सपोर्ट दिया, ऐसी एक परिस्थिति है. मैं ये मान के चलता हूं कि सांबरे इंडिपेंडेंट लड़ रहे हैं, किसी पार्टी पर उनकी कोई शिकायत नहीं हो सकती, ना किसी पार्टी का उन पर राज चल सकता है. वो अपने ही दिल के मालिक है, अपने ही विचार के मालिक है और इसलिए जब इस मंच से वो कह रहे हैं कि हम मुसलमानों के साथ रहेंगे, उनके इशुओं के साथ रहेंगे, तो मैं समझता हूं कि उनके लफ्जों पर हम लोग ने विश्वास रखना चाहिए और वो हम लोग के साथ यहाँ पे लड़ेंगे और साथ रहेंगे. मैं ये बात जरूर कहूंगा और मुस्लिम समुदाय से कहूंगा कि यहाँ की फाइनेंस मिनिस्टर जो है, उनका नाम क्या है? उनका नाम क्या है? निर्मला सीतारामन. उनके पति है जिनका नाम है परकला प्रभाकरन, उनका नाम है. एक 16-17 दिन पहले उन्होंने जो है एक YouTube पर मुलाकात दी. अपनी किताब के विमोचन के वक्त उन्होंने एक YouTube पर मुलाकात दी, कलकत्ता से मुलाकात दी और उस कलकत्ता के मुलाकात में, YouTube के मुलाकात में उन्होंने खास करके मुस्लिम समुदाय को आगाह करने की कोशिश की. उन्होंने ये कहा कि ये प्राइम मिनिस्टर जो है मोदी अगर दोबारा बनता है, प्राइम मिनिस्टर अगर बनता है तो यहाँ लोकशाही खतरे में आ जाएगी और ये हुकुमशाह बनने की कोशिश करेगा और जिस दिन ये हुकुमशाह बनने की कोशिश करेगा तो वो समाज को अस्थिर करने की कोशिश करेगा. और समाज को अगर अस्थिर करने का रास्ता क्या होगा? जो गोधरा में हुआ वही दोबारा होगा, जो मणिपुर में हुआ वही दोबारा हुआ. इसका इशारा यहाँ निर्मला सीतारामन, इनके जो पति है परकला प्रभाकरन, यहाँ पर दे रहे हैं. इसलिए मैं अनुरोध करता हूं आप लोगों से, 5 बजने का वक्त आ गया है, मैं मुस्लिम समुदाय से आग्रह करता हूं, विनती करता हूं कि आप सांबरे के साथ रहिए. उनकी निशानी, उनकी निशानी, उनकी निशानी, उनकी निशानी या सिलाई मशीन के सामने का बटन दबाकर आप उनको भारी वोटों से जिताइए. यही गुजारिश करते हुए मैं आपसे रजा लेता हूं. अल्लाह हाफिज, जय हिंद.
कितना टाइम हो, टाइम कितना हो?
2 मिनिटं घाई करायची.